नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहूया दीप अमावस्येबद्दल थोडक्यात माहिती. आषाढी अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या ही चातुर्मासातील पहिली अमावस्या आहे. यानंतर पवित्र श्रावण महिना चालू होतो. या अमावस्येला दीपपूजनामुळे अधिक महत्त्व प्राप्त झाले असून ते भाग्यकारक मानले जाते. या दिवशी स्नान, दान आणि पूजा विधीचे वेगळे महत्त्व आहे. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ घासून पुसून एका पाटावर ठेवून आणि रांगोळी काढून दिव्यांची पूजा केली जाते. या दिवशी कणकेचे दिवे तिळाच्या तेलाने किंवा तुपाने जाळले जातात. दीप हे मांगल्याचे प्रतीक आहे. तसेच या अमावस्येला पितरांसाठी हवन किंवा श्राद्ध करता येते. तथापि लग्न, मुंडन समारंभ किंवा नवीन नोकरी किंवा नवीन घरामध्ये प्रवेश अशी कोणतीही आनंदी किंवा शुभ कार्य केली जात नाहीत. अमावस्येला भगवान विष्णूची पूजा केली जाते, म्हणून दीपपूजनाबरोबर भगवान विष्णूची पूजा केल्याने समृद्धी, सुख, आनंद मिळतो. नकारात्मक शक्ती आणि वाईट दृष्टीने प्रभावित लोकांसाठी याचा नक्कीच फायदा होतो. अमावस्येला महामृत्युंजय मंत्राचा जप करतात. हा शक्तिशाली मंत्र भगवान शिवाला समर्पित आहे आणि आरोग्य, दीर्घायुष्य आणि अकाली मृत्यूपासून संरक्षण देतो. असे मानले जाते. आध्यात्मिक उन्नतीसाठी आणि आंतरिक शांतीसाठी देखील जप केला जातो. अमावस्येच्या दिवशी केस आणि नखे कापू नये, कारण हे अशुभ कार्य मानले जाते. अमावस्येच्या दिवशी केस धुण्याने तुमची आर्थिक स्थिती कमकुवत होऊ शकते. तसेच या दिवशी केसांना तेल लावू नये. तसेच एकादशी, अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी केस धुणे किंवा कापणे शुभ मानले जात नाही. अमावस्येला मांस खाणे, मद्यप्राशन करणे असे केल्याने तुमच्या कुंडलीवर नकारात्मक प्रभाव पडतो. असे केल्याने व्यक्तीची आर्थिक स्थिती बिघडते. अमावस्येच्या दिवशी गायी आणि कुत्र्यांना अन्नदान केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि शुभ फळासाठी या दिवशी अन्न, वस्त्र, पैसा इत्यादीही दान करावे. अमावस्येला स्वच्छता हे आंतरिक शुद्धीचे प्रतीक आहे. ही आपल्या मानसिक वातावरणातील गोंधळ दूर करण्यासाठी संधी देते. दुःख व दुर्दैवापासून मुक्त होण्यासाठी तुम्ही सूर्योदयापूर्वी उठावे, घर स्वच्छ करावे आणि नंतर स्नान करावे. दीप अमावस्येला दीपपूजन करून येणाऱ्या श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. ही होती दीप अमावस्येच्या दिवशी काय करावे व काय नाही याबद्दल थोडक्यात माहिती. कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.